आए
स्पेशल काय?
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, जय
मोरया, जय
खाण्यापिण्याची Crazy foodie
सोय Ranjita बरोबर.
Ranjita. आणि आमचे काही मेंबर बाकी आहेत, तर ते येणार आहेत मागून.
म्हणून पाठी जास्त जागा झाली आहे.
तब तक हम आगे पहुंचते हैं, म्हणून मागे जास्त जागा झाली. अगदी परफेक्ट.
एक सीट उभा आहे ना, एक सीट बाकी आहे ना.
एक सीट बाकी आहे, एक सीट मागे बाकी आहे. पण आता मेंबर किती जण येत आहेत ते तुम्हाला कळेलच लवकरच. आम्ही निघतोय पुढे. प्रथाला झोपून उठवलेलं आहे आणि तसंच गाडीत बसवलंय. Okay Pratha, are you okay Pratha? Are you ready Pratha? Yes, okay. ओवी, तुझे हेअरस्टाईल दाखव जरा. बाई, किती छान ग.
आणि ओवी मला शिकवणार आहे का ते बनवायला?
ते ब्रेसलेट बनवायचं याचं रबरचा.
काय बनवतेस? अच्छा,
मी नवरा छान शिकवत आहे आणि तुम्हाला डायरेक्ट रिझल्ट दाखवेन.
Direct result, डायरेक्ट
direct result दाखवते. काय रिझल्ट दाखवते, रिझल्ट. आणि हे स्पेशल प्लॅन कशासाठी चालू आहे बाबा, जरा कळेल का?
काय माहित मला नाही, मला बोलले जायचंय तर जायचंय.
माहिती पडेल, माहिती पडेल.
माहिती पडेल.
खास स्पेशल है,
हा, रुको थोडा सबर करो.
सबर करो, जगह पे जाके बताते हैं.
सही जा रहे हो भाई साहब, सही जा रहे हो, सही जा रहे हो भाई साहब, सही जा रहे हो.
हम लोग माल डब्बे में बैठे ऐसा लग रहा है, जहाँ ब्रेक मारते हो डायरेक्ट आके इधर मारो तो डायरेक्ट वो भी दबा देंगे.
कल कल का मैं तुमको वो एसटी वाला फीलिंग दे रहे हैं.
हाँ, ऐसे वाला.
प्रथा, तुम्हाला एक पण मिठी नाही मारली आज दिवसभर. एक मिठी नाही मारली. मार पटकन. आ, आणि मम्माला पापड दे ना, छान वाटत. आ, किती बरं वाटलं. परत दे ना एक, अजून दे ना. आहा हा हा हा, आहा हा हा, आहा हा हा, मस्त लागली का? एक अजून दे ना. आ हा हा हा.
रंजिता, फेमस वडापाव.
हा हा, बघा आमच्या चिंचाचा फेमस वडापाव. आणि आता आम्ही पोहोचत आहोत रेनबो फार्मला.
का भाई?
आलेला आहे रेनबो स्टेशन. पुढचं station Rainbow, next station Rainbow, पुढील स्टेशन रेनबो फार्म.
नवलेश, ते कच्चे चिकू आहे, ते खातोयस?
मला वाटतं पिकलेलं आहे.
हा, एवढूसा चिकू कसा विकेल? तेच तर.
ते बघ वरती मोठे मोठे चिकू आहे.
हा जा ना, शोध तोड. तुझं झाड आहे. ओवी आणि प्रथा तिकडे खेळत बसलेले आहेत. तुमचं काय चालू आहे?
आम्ही बघतोय. काय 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 बघतोय.
काय बघताय सर? तुमचं काय चालू आहे?
उद्या आता अंधार पडेल, दिवसा उजेडी दाखवूया रिसॉर्ट आपलं जे काय आहे ते.
येस, हा.
इथे आपण 2 वर्षापूर्वी आलो होतो, नाही
नाही
जास्त
जास्त, किती
नाही झाले दोन दोन दोन
दोनच बरोबर, एक्झॅक्ट 2-2.5 वर्षापूर्वी.
2-2.5 वर्षापूर्वी आलो होतो.
हा, 2-2.5 वर्षापूर्वी
आणि आता माझ्या बर्थडेसाठी परत मला हे घेऊन आले सगळे. Thank you so much. छोटासा आहे, मस्त विकेंडसाठी मुंबईकरांना बरं आहे.
राहिली आहे इकडे. हा, परफेक्ट आहे, मस्त आहे, शांतता आहे एकदम आणि जवळच बीच पण आहे.
शनिवार रविवार मुंबईपासून 2 तासावर, मुंबईपासून आहे 2-2.5 तासावर. आणि भजी आलेली आहे गरमागरम. प्रथा ये लवकर भजी खायला. देऊ तुला, दर तुला घे, सोनू घे. बापरे, ए घे नवलेश घे,
का ना, तू डाएट वर आहेस का? ये ना प्रथा.
ते खा ना, ते छान आहे, छान लागतं ते, खाऊन बघ एकदा.
धर धर एका बाळा धर. सॉस आहे, सॉस धर धर.
सॉस बरोबर.
घे ना एक घे तुझ्याकडे.
आ जाओ, एक इधर आ जाओ.
बसा तिकडे. हे चहा होता घे, चहा होता, चहा घ्या,
ब्लॅक टी इसमें है.
चहा आणि भजी. बाकी मंडळी आमची येत आहेत.
येत आहेत, वन बाय वन करून येत आहेत. हा हा, अरे वा, प्रथाने खाल्लं, व्हेरी गुड.
मीठा है कि नहीं? मॅडम रेसिपी बताए नहीं.
कल्याणी ब्लॅक का व्हाईट टी?
Black black.
चहा चांगला आहे ना?
थंडी लागेल इकडे रात्री.
थंडी तर असणारच आज.
मम्मा, लक्षात आहे, आपण लास्ट टाइम तिथे व्हिडिओ केलेला की थंडी थंडी बाबा आणि नवशवाने बादली उचलून अशी अशी डोक्यावर टाकली आणि अशी आपण पूलमध्ये जम्प मारलेली.
ओवी, काय काय लक्षात आहे तुझ्या? हा हा, परफेक्ट परफेक्ट. चला, आणि कोण आला? अरे बाकीचे आपले मेंबर आले का? चला चला चला. अरे नाचो रे, आगे जाके नाचो, स्वागत करा. ए स्वागत करा, स्वागत करा. चला चला, स्वागत करा, स्वागत करा. ए बरात आली, बरात.
आज रोहन का बर्थडे है.
बर्थडे है.
अच्छा अच्छा, बर्थडे है.
अरे सड़क पे गड्ढे है, आज रोहन का बर्थडे है.
बर्थडे सड़क सड़क में गड्ढे हैं और आज रोहन का बर्थडे है.
आज रोहन का बर्थडे है.
वा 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 वा, क्या बात है.
है किधर भाई बर्थडे बॉय?
छेडा भाऊ आलेत, प्रतीक आलेला आहे.
दादाचा
जल्लोष साऱ्या गावाचा जल्लोष.
जल्लोष आहे,
अरे उल्हास होते.
जल्लोष आहे गावाचा.
आई आलेले आहेत आणि सुनील पण आलेला आहे. चला,
दूध दूध
अरे मला वाटलं तिकडे काय आणलंय
दूध आणलंय प्रथाचा, दूध दूध.
प्रथाचं दूध ना.
असं. चला
हा चला, टोपच आणला आईने डायरेक्ट. चला चला,
आज सड़क पे गड्ढे है, आज रोहन का बर्थडे है.
वा वा, चलो चलो, रात बाकी, चलो.
रात बाकी है.
पंख्याखाली बसा जरा गार वाटेल. आणि सगळे मेंबरच खूप दिवसानंतर आलेले आहे.
एकत्र आलाय, फुल जोश में है.
येस, पण आपले काही मेंबर जे आहेत ते आता म्हणतील अरे हमको तो लेके नहीं गए, उनको भी अलग से पार्टी देना पड़ेगा.
हाँ,
आधे मेंबर को अलग से पार्टी देना पड़ेगा, त्यांना वेगळी पार्टी देऊया.
अलग से पार्टी.
नाही, कोण नाव काय? हे कोण आहेत? हे कोण आहेत? हे कोण? मी कोण आणि हे कोण सांग बरं, सांग.
Low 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 low.
या बाबू, या या माझे पोल करते. शपथ भूत नको आम्हाला, भूत भूत नको, भूत नको.
हसते बघा ना कशी, हिचं हसणं कसं वाटतं सांगा.
हे आगा सरळ सरळ जा, चप्पल घाल, चप्पल घाल.
गाना गाएंगे, गाना कितना देर गाएगा? रात भर गाना गाएंगे, रात भर खेलेंगे, रात भर नाचेंगे.
प्राप्ती फुल इमोशनल झालेली आहे आता. इथे बघ, इथे बघ, हाय. इमोशनल झाली ती. तुम्ही व्हिडिओ कॉल केला तर तिला असं मम्मा गेली, माझी नाही भेट करू दिली. हा
हो ना, खूप खूप रोज व्हिडिओ बघते ती तुमचे, ट्रिपचे, ओवीचे सगळे.
हा हा का?
हो. प्राप्ती हाय तर का?
प्राप्ती हाय कर. आता तर प्राप्तीला भेटायला घरीच यावं लागणार आहे. हॅलो, इथे छान सगळ्या लेडीजचा ग्रुप आलेला आहे, सगळ्या मैत्रिणी झुंबा क्लासेस ना, Zumba classes यांचा ग्रुप आलेला आहे सगळ्या मैत्रिणींचा.
Yes.
मस्त छान मज्जा करतायत, फुल एन्जॉय करतात ना.
D dance Zumba classes, D dance Zumba class.
What D dance Zumba class, अरे वा.
या तुम्ही एकदा इकडे.
मग तर मला पण शिकावं लागेल थोडासा झुंबा.
हो, करायचं ना, आपण सकाळी करूया.
करूया करूया, डन डन, नक्की नक्की करूया. आणि या ताई इकडे चपात्या करतायत, दोन तवे ठेवले आहेत, आता लाटून ठेवतील. आणि इथे आतमध्ये काय चालू आहे, काय चालू आहे आत?
आज शिरा बनवत आहे, पायनॅपल शिरा.
आता पाईनएपल शिरा. आणि हे स्वतः पण असतात बरं का जेवण बनवण्यासाठी. तिकडे काय बोंबील आणलेत काय? बोंबील फ्राय करणार आहेत का?
बोंबीलची चिली बनवणार आहे तुमच्यासाठी स्पेशल.
अच्छा, बोंबील चिली आमच्यासाठी, अरे वा, क्या बात आहे. हे बघा मासे इथे साफ करायला लावले आहेत, पापलेट आणलेले. आणि कोणता मासा आहे?
गोरीचं खारा आहे ते.
अच्छा, गोरीचं खारं. अच्छा, गोरीचं खारं आहे, पापलेट आहे, बोंबील आहे आणि वाटणाची सोय केली आहे. इकडे मसाले ठेवलेले आहेत आणि इथे चिकनचं काहीतरी शिजलेलं दिसतंय, चिकन स्टिक.
चिकन स्टिक तुमच्यासाठी.
अच्छा, चला चला, जेवायची वेळ झाली.
आ?
नो एक्सप्रेशन,
जेवण.
लवकर जेवण आणा पटापट, भूक लागली जोरात.
काय एक्सप्रेशनच नव्हते यांचे. चला, पण मेनू बघून एक्सप्रेशन चेंज होतील. चला आपण मेनू बघूया. चला इथे या.
मी पण जाते.
चला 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 चला. टान टान पापलेट.
दोघे एकत्र. वन.
हा, 1 2 3. हे काय आहे विचारले ना?
What is this?
What is this?
मला बोलतात chicken stick,
Oh, कोंबडी का पीस.
Chicken stick, कोंबडी का पीस. चलो
What is this कोंबडी का piece? What?
Chilli, Chicken chilli,
Chili.
paneer chilli.
Paneer chilli.
Paneer.
अरे पनीर चिली, व्हेज वाल्यांची पण सोय केली आहे.
What?
ये तो कोळंबी आहे, मसाला फ्राय.
Chicken chilli.
नाही.
पनीर चिली. Chicken chilli.
नाही नाही, फिश चिली, बोंबील चिली. येस.
सुनील,
माझा बाबा,
माझा पोरगा, माझा पोरगा,
आज तू शाकाहारी खा. अरे, इथे बघ, माझा बाबा, माझा बाबा.
माझा पोरगा.
चलो चलो. ओवी बघा, आईस्क्रीम खाते. ओवीची आईस्क्रीम पहा. ओवी, कशी आहे टेस्ट आईस्क्रीमची? या चिकन आईस्क्रीम.
ही आईस्क्रीम तिखट कशी आहे?
कारण ती आईस्क्रीम आहे आणि ती चिकनची आहे, त्याच्यामुळे ती तिखट आहे.
ओ.
आणि ती दातात पण अडकली आमच्या. आव आव.
ही चावायला नाही जमत मला.
कारण ती चिकनची आहे ना म्हणून.
अरे, आमचं शाकाहारी तर आहे ना. मी प्रतीक नाही, भावेश आणि ठीक आहे, आम्ही वेगळे.
कल्याणी.
कल्याणी, माझ्याकडून एक आईस्क्रीमची बाईट खा ना, एक बाईट, एक बाईट कल्याणी.
आता दादांचा बर्थडे उद्या, मग उद्या, आता नाही, उद्या.
तिने माझ्यासाठी उपवास केलाय खास शाकाहारी. माझा बर्थडे म्हणून आदल्या दिवशी शाकाहारी खाणार आहे.
दादाच्या बर्थडे साठी तू उपवास केलाय?
हा.
उद्या भेटतो.
रोहन भाई, कौन सा फ्लेवर है?
Chicken ice cream.
Chicken flavour.
हा, चला बघ.
Chicken flavour ice cream.
हे पनीर तुम्ही खा, खुश होऊन जाईल.
पनीर चिकन चॉकलेट.
आई, खाऊन बघ ना, छान आहे.
वो इंसान खाना खाने वाला नहीं है. 12 बजे के बाद खाना खाएगा वो. काय करणार आता? केक कापल्या.
वेनेरिया काय तो वेनेरिया कोणतं काय बोलतो त्याला? वेनेरिया आईस्क्रीम काय ते?
Vanilla.
Vanilla ice cream.
Chicken vanilla.
Vanilla ice cream, vanilla ice cream.
Genelia नाही बोलल्या, नशीब जेनेलिया आईस्क्रीम नाही बोलल्या.
नवलेश सेट कुणी खाणार आज?
सेठ उपवास आज.
बायको नाही खाणार म्हणून तू पण नाही खाणार?
नाही ना, मी खाईन ना.
कधी?
12 वाजता.
म्हणजे दादाचा बर्थडे चालू आहे 12 वाजता म्हणून 12 वाजता. अरे, एक नंबर भाऊ. नवलेश घे, नवलेश, टेस्ट सांग कशी आहे.
आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम.
मस्त आहे.
कसं आहे? शुभम उचल, शुभम उचल, उचल ना, उचल.
आईस्क्रीम तर भारी आहे एकदम.
आवडलं का?
हो लवकर.
चिअर्स आई, तू पण, आई तुला पण चिअर्स.
चस.
चिअर्स.
चस चस चस.
काय काय झालं?
हे बघ.
थोडा धीर घे.
थोडा
आहे, मागे आहे.
संपलं तर सगळं?
नाही नाही संपणार.
12च्याच संपलं तर?
कुछ नहीं मिलने वाला है 12 के बाद, कुछ नहीं.
नाही नाही, परत बनवतात काय? मी आहे ना.
12 के बाद रेस्टोरेंट बंद है.
प्रतीक, मेरे भाई का बर्थडे बोल.
हाँ, भाई का बर्थडे.
खा लो, खा लो.
12 के बाद रेस्टोरेंट बंद.
हा, बंद.
अभी ओपन करो पड़त, भाई का बर्थडे मेरे.
भाई का बर्थडे चाहिए.
तो?
ते तुम्हालाच बनवून.
चिकन लॉलीपॉप चाहिए भाई को. और क्या चाहिए?
चिकन.
बिरयानी.
चिकन बहुत हो गया हम लोग बस.
चिकन बस हो गया.
कोळंबी कसं आहे रंजिता, कोळंबी?
हे मस्त बनवलं चिकन स्टिक.
मी तर सगळं ट्राय करायचं.
आपण कोळंबी बघूया, कोळंबी.
लोक सांगतात की प्रथा किती वाढलाय, तुम्ही खाता तिला खायला का नाही देत? सांग जरा.
प्रथाला तोंडात जबरदस्त असं कोपतात तरी असे तोंडातून काढून टाकते.
खाण्यापिण्याचा काही संबंध नाही.
प्रथा खूप जास्त डाएट प्रेमी आहे.
डाएट प्रेमी हा.
एक्झॅक्टली. सो ती खूप लिमिटेड फूड्स खाते आणि तिला असं कुणाला त्रास द्यायला आवडत नाही.
बरं.
तिला जे आवडेल तेच ती खाणार. आणि जर तुम्ही चुकून तिच्या तोंडामध्ये घालण्याचा प्रयत्न करा, तसंच घेणार आणि समोर तोंडात. तुम्ही कैसी लगी?
बहुत अच्छी लगी.
बहुत अच्छी लगी. हे बघा, मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना, हे आहे बोंबील, बोंबील चिली आणि खरंच अप्रतिम बनवलेले आहेत, अप्रतिम.
मला पाणी हवं.
टेस्ट is like उम्मा.
बोंबील चिली.
अरे शेर घास खा रहा है.
आजपर्यंत चिकन चिली खाल्ली होती, बोंबील चिली पहिल्यांदा.
आणि ते ऍक्च्युली कसं ते बघ, फुटले नाहीयेत बोंबील, प्रॉपर तसेच आहेत तुकडेच्या तुकडे.
बोंबील आहे.
आणि ती बोंबील करणं म्हणजे टफ आहे थोडंसं.
मला आधी वाटलं कांद्यात केलंय तर सुका बोंबील आहे का काय.
मस्त केलंय त्याने, छानच केलंय बोंबील.
बसा ना, बसून खा ना. काय रे व्हेजवाले काय म्हणता?
ये क्या है लेकिन यार पनीर खा रहा है,
मस्त है.
खा रहा है,
घास खा रहा है शेर.
आणि ह्या दोघांचं नाही माहित, पण ही दोघं तर 12 नंतर खातील मला माहिती आहे नॉनव्हेज.
मी पण नाही खाणार.
मी पण नाही खाणार.
देख लो, गौर से देखो इस इंसान को.
कल शेर ताव मारेगा बरोबर.
जब शेरनी साथ में हो तो शेर भी घास खाता है. <laughs> बरोबर आहे जेठा भाऊ?
शेरनी साथ शेर भी चूहा बन जाता है.
प्रतीक अभी बोल.
देखो कैसे चुपचाप पनीर खा रहा है.
आणि एक आठवण आहे, मागच्या वेळी मी इथे आलो तेव्हा 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले होते आणि प्रथा पोटात होती 3 महिन्याची. पार्टी कशी वाटली बर्थडेची?
है
थोड़ी देर तो साथ में.
सपने में मिलती है और मेरे सपने में मिलती है. चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चुनरी के नीचे क्या है, चुनरी के पीछे, चोली के नीचे क्या है, चोली के नीचे. रोहनच्या बर्थडे निमित्त आलेलो, तर मग आमचा नॉनव्हेजचा मेनू तर झालेला आहे. आता व्हेजचा हा मेन कोर्स आहे आणि आमच्यासाठी नॉनव्हेजचा मेन कोर्स सांगितलेला आहे, तर ते टेबलवरती येईल. पण व्हेजमध्ये मेन कोर्स काय ते तुम्हाला दाखवते. आजचा सॅलड आहे, लोणचं आहे, सॅलड आहे, कांदा, लिंबू, चपाती आहे, पोळ्या बरं का, पोळ्या, यस. आणि इकडे आहे भात, डाळ, भेंड्याची भाजी आणि इकडे आहे पनीर फ्लॉवरची भाजी आणि इकडे आहे पनीर चिल्ली आणि गोडामध्ये आहे शिरा. तर हा आहे आजचा मेनू व्हेजमध्ये. तर नॉनव्हेजमध्ये आपण टेबलवरती जाऊन पाहूया. तर इकडे सगळेजण एन्जॉय करतात त्यांचा मील, नाचून नाचून दमलेले आहेत, तर थोडीशी एनर्जी आता अजून बिल्ड करतात. थोडी एनर्जी बिल्ड झाली का परत नाचतील सगळे.
एक नंबर मटर पनीर साफ झालं.
छान आहे.
हे बघ बोनलेस चिकन बघ, हे बघ बोनलेस चिकन, हे बघ तुझ्या हड्डी बघ, बोनलेस चिकन हे बघ.
सब देख, सबका बदला लेगा कल. हाँ?
तर सबका बदला होगा चुन चुन के.
इसमें क्या है देखो, ह्याच्यामध्ये आहे माशाचा रसा, फिश करी. वा, ये देखो, ये देखो, आहा, ये बघ, धूर बघ, वाफ बघ, वाफ. आणि इथे आहे डाळ, वरण आणि अजून काय आहे, भात आणि पापलेट आणि कोळंबी.
आणि मच्छीच्या रस्स्याची तरी ना मम्मीचं कालवण, आई आमच्या कालवण बनवतात ना तशी दिसते बघा, एकदम घरच्या टेस्ट सारखी.
तुम्हाला ओतून चाललेलं प्रेम बघायचं आहे, दाखव. ओतून चाललेलं प्रेम, 14 वर्ष जुनं प्रेम बघायचंय, त्या कोपऱ्यात आहे, या कोपऱ्यात.
हड्डी नाही, अड्डा. ओके, अड्डा.
तू हड्डी बाबा माझा तुझा.
घेऊन जा, घेऊन जा बाबाला, घेऊन जा. आणि इथे तयारी चालू आहे बर्थडेच्या तयारीची. हा आमचा डीजे वाला बाबू, हा आमचा विशाल भोळा बाबू.
बर्थडे आहे दादाचा, बर्थडे आहे दादाचा, जल्लोष झाल्या क्रेझी फुडीचा.
लक्षात आहे ते, लक्षात आहे ना दादाचा बर्थडे आहे ते? हा. हा, हा. करा, करा. साडी, हा.
आता 12 वाजण्यासाठी फक्त 2 मिनिटं बाकी आहेत. तर आता आम्ही रोहनला घेऊन येतोय आणि पूर्ण तयारी करून झालेली आहे. सगळे जे बाकीचे गेस्ट आले होते ते पण थांबलेले आहेत आणि इथे बरीच काय काय तयारी आहे, तुम्हाला थोड्या वेळातच कळेल. चला या.
प्रेक्षक किती आहेत? हा, लाईव्ह सिंगर.
Happy birthday to you, Rohan. Happy birthday to you, Rohan. Happy birthday to you. Happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
Happy birthday. Bus bus cake bus. Happy birthday to me. Thank you सगळ्यांना, thank you so much.
तुम जैसे मेहरबान का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारा प्यार का हमारा है दोस्तों, ऐसा मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
तुमच्यामुळे सगळ्यांमुळे अजून स्पेशल झाला बर्थडे.
योग कसा येतो बघ, योग.
योग हे आहे देवाचं राजकारण.
देवाचं राजकारण.
आणि हे सगळे राहतात, अर्धे राहतात ठाण्याला, काही जण ह्याच्यातले बोईसरला राहतात. कोण कोण राहतात ठाण्याला?
सगळे ठाण्याला राहतो.
ओके, तुझं गाव बोईसर आहे.
माझं गाव बोईसर आहे. आम्ही डी डान्स फॅमिलीचा ग्रुप आहे.
D dance.
D dance Zumba group.
आणि यांचा युट्यूब वरती पण चॅनल आहे.
चॅनल आहे डी डान्स.
फॉलो करू शकता.
Yes, subscribe, like and share it.
Good. Do dance छान आणि मस्त झुंबा डान्स आणि काय एनर्जी आहे, लवली नाचली, खूप छान. स्पेशली पल्लवी आणि सुरभी आणि ते काकू कुठे गेला? इथे इथे 67 एज आहे आणि त्यांच्यामध्ये 67 एज आहे आणि काय एनर्जी आहे, उम्मा आहे वा. आणि श्वेता सावंत, सावंत म्हणजे रत्नागिरी.
श्वेता सावंत मुंबईचे.
सावंत म्हणजे रत्नागिरीचे आहेस का? रत्नागिरीचे.
हा, रत्नागिरी.
मी पण रत्नागिरी.
गावाला. आणि टीम प्लॅनर is here. आणि सगळ्यात मोठं टास्क असतं टीम प्लॅनरचं की पूर्ण सगळ्यांना कनेक्ट करून ती फायनली डन करायचं.
उठा केले काय?
एक्झॅक्टली, उठा उठा करावं लागलं असेल, उठा उठा करावं लागलं असेल ना. सो मला असं वाटतं की तुला आता सगळ्यांना नक्कीच thank you बोलते.
या, शुअर.
है ना?
उद्या हार घालू आम्ही त्यांना.
ॲक्च्युली तो व्हिडिओ माहिती आहे.
हो, माहिती आहे, म्हणून सांगितलं ना.
परफेक्टली हार घाला आणि टीम प्लॅनरचा सत्कार झाला पाहिजे.
म्हणून सांगितलं.
एकदा टाळ्या. Hip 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 hip. मजा आली.
मजा आली.
Thank you.
Ranjita ताईला आई, तुम्हालाही बघून आनंद झाला आणि काय छान डान्स करता. एक नंबर, एक नंबर.
अरे
एक नंबर, एक
नको नको, चप्पल आहेत पायात.
नाही, छान, छान, छान. आणि किती लाजता हो तुम्ही.
छान करत होते ना. आता हिला 15 वर्ष झालं, तिला विचार मी कधी नाचते का?
नाही ना, पण नाचले ना आज?
तुमच्यामुळे नाचते.
एक नंबर.
मस्त मस्त. राधाताई, उषाताई.
ठाण्याला या.
हा, ठाण्याला येते ना मी.
येते ना?
या या, नक्की या.
आम्ही ठाण्यालाच राहतो.
हो ना.
एक दिवस ठाण्याला ये रंजिता, घेऊन ये ठाण्याला एक दिवस. हा.
आता ठाण्याला
खरंच या, मजा आहे.
आता
नक्की या ठाण्याला. हो हो, नक्की.
यांच्या मुलीला भेटायला जायचंय.
हो.
झालं, चालू झालं.
झालं नाचून झाला, केक खाऊन झाला.
यस. यस.
अजून माझ्यासाठी काय प्लॅन केलाय उद्या?
खूप सारा प्लॅन आहे.
बर्थडे तर
ते तुला कळेल, उद्या कळेल तुला.
उद्याच्या उद्या
बर्थडे तर आता चालू झालाय, 12 वाजल्यात आता, 1 वाजला आता.
अभी से सेलिब्रेशन चालू है.
हा
आणि उद्या काय घडेल तुम्हाला बघायला मिळेलच. तर इथे आम्ही अराउंड अडीच वर्षापूर्वी आलो होतो ना, हां, त्यावेळेला तुम्हाला दाखवलं होतं तेव्हा प्रथा पोटात होती कल्याणीच्या.
हा
आणि आता रिसॉर्ट तुम्ही म्हणाल की तुमची रूम कशी आहे, रिसॉर्ट कसं आहे, तर उद्या सकाळी दिवस उजाडला का दाखवूया परत रिसॉर्ट कसं आहे ते, कारण बर्थडे तर चालूच राहणार आहे आणि तशाच आमच्या चालू राहणार आहेत आमच्या ट्रिप्स फ्लाय विथ रंजिताच्या.
हा, ट्रिप
तर आता पुढचा प्लॅन काय रंजिता, कुठे जाणार?
Europe,
Japan,
Japan,
Vietnam.
Dubai, Thailand, Singapore, Malaysia,
Sri Lanka.
Bhutan, पुष्कळ ट्रिप्स आहेत आणि नंबर्स पण देतो, ते तुम्ही नक्की त्या नंबरवर कॉल करा, मेसेज करा आणि ट्रिपची इन्क्वायरी करा, बरोबर?
या वर्षीचा चेरी ब्लॉसम आपण नक्की बघायचा आहे फ्लाय विथ रंजिता सोबत.
कुठे कुठे?
मार्च एंडिंगला असणार आहे जपानचा चेरी ब्लॉसम, जपान.
जपानचा.
तर आणि बऱ्याच जणांनी ऑलरेडी विचारून झालेलं आहे रंजिता चेरी ब्लॉसमला जायचंय, सो आपण नक्की जाऊया यावर्षी चेरी ब्लॉसमला.
अच्छा, नक्की जाऊया, नक्की जाऊया.
Ready?
Done done done.
Done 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 done.
तर आता आपण बड्डेकडे वळूया परत एकदा.
Yes,
तर उद्या बड्डेची धमाल चालूच राहणार आहे. काय काय प्लॅन केलात मला पण माहिती नाही, बघूया उद्या अजून काय घडते.
stay tuned.
तर तेपर्यंत खुश राहा, आनंदात राहा, खात राहा, पित राहा.
पुन्हा एकदा रोहन तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday.
तर पार्ट 1 इथेच आपण संपवतोय आणि उद्या भेटूया पार्ट 2 सोबत. Till then
Bye bye.
Bye.
आणि नंबर्स पण बघा आणि फोन करा नंबरवर.
Fly with Ranjita.